स्वामी ओम. स्वामींचं स्मरण करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्याही महिन्याच्या चार, तेरा किंवा बावीसला जर तुमचा जन्म झालेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. दोन हजार पंचवीसमध्ये तुमचं करिअर कसं असणार आहे, त्याच्यानंतर तुम्ही कोणता व्यवसाय करू शकता, आर्थिक परिस्थिती कशी असणार आहे, आरोग्य कसं असणार आहे, कौटुंबिक सौख्य मिळणार आहे का आणि तुमच्यासाठी काही खास उपाय आहेत का, हा सगळा आपला आजचा विषय असणार आहे. नमस्कार, मी भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं वास्तू भाग्यराज या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आणि सगळ्या या कुटुंबामध्ये जे जे आजपर्यंत सबस्क्राईब केलेलं आहे चॅनलला, जे सभासद घेतलेलं आहे ज्यांनी, त्या सगळ्यांचं मनापासून या चॅनलमध्ये स्वागत आणि मनापासून आभार मानते तुम्हा सर्वांचे. खरं तर आभार प्रदर्शन शेवटी करतात, पण मी सगळ्यात पहिलेच तुमच्या सगळ्यांचे आभार मानते, कारण आपण सगळे कुटुंब आहोत आणि तुम्ही सगळे वास्तू भाग्यराज या परिवाराचे सदस्य आहात, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर दोन हजार पंचवीसमध्ये मूलांक चारसाठी करिअर कसं असणार आहे, तर करिअरच्या नवीन नवीन संधी तुम्हाला भेटू शकतात. आहे ते कामही तुम्ही छान करू शकता. सेल्स आणि मार्केटिंगमध्ये असाल तर नक्कीच फायदा होऊ शकतो. फक्त जिथे कुठे काम करत असाल त्या ठिकाणी सहकाऱ्यांबरोबर तुमचे संबंध चांगले असतील याची काळजी घ्या. कोणाशी वाद करू नका किंवा भांडणं करू नका, कारण त्यामुळं काय होऊ शकतं, तुमच्या विरुद्ध कटकारस्थानं रचली जाऊ शकतात जिथे तुम्ही काम करताय तिथे. तर सगळ्यांशी सलोख्याचे संबंध ठेवलेत तर करिअरमध्ये तुम्हाला छान आहे दोन हजार पंचवीस. व्यवसाय सांगायचं झालं तर नवीन व्यवसाय सुरू करू शकता. फक्त जर तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर एकटं करण्यापेक्षा कोणाला तरी बरोबर घ्या आणि जर केलात तर नक्कीच फायदा होऊ शकतो. आणि व्यवसायामध्ये शॉर्टकटनं म्हणजे कुठलीही गोष्ट अचीव्ह करण्यासाठी शॉर्टकटचा वापर न करता राजमार्गाने जर गेलात तर बिझनेसमध्येही यश मिळू शकतं. आर्थिक परिस्थिती कशी असेल तर संमिश्र स्वरूपाचं असणार आहे आर्थिक परिस्थिती. म्हणजे सडन गेन म्हणजे अचानक धनलाभ वगैरे काही होण्यापेक्षा ग्रॅज्युअल ग्रोथ असणार आहे आणि काही अनपेक्षित खर्च उद्भवू शकतात, त्यासाठी थोडी पुंजी तयार ठेवा तुमच्याकडे. शेअरमध्ये जर असाल शेअर मार्केटमध्ये तर मोठी गुंतवणूक करू नका आणि कुठलीही गुंत म्हणजे गुंतवणूक करण्यापूर्वी जाणकार लोकांचा सल्ला घ्या आणि त्यानंतरच गुंतवणूक करा. म्हणजे अंधपणे कोणाचंही ऐकून कुठेही गुंतवणूक करू नका, फसवणूक होऊ शकते. आर्थिक परिस्थिती ओव्हरऑल छान असेल. आरोग्य आता कौटुंबिक परिस्थिती कशी असेल तुमची, तर कुटुंबात यावर्षी तुम्हाला खूप छान आनंदी वातावरण असेल. कुटुंबातले लोकं तुमच्यावर छान प्रेम करतील, सपोर्ट करतील तुम्ही जे काही करताय त्याच्यासाठी, आणि एक चांगलं वातावरण कुटुंबामध्ये असेल. तुमच्या परीने तुम्ही जर सुसंवाद साधलात सगळ्यांबरोबर तर कौटुंबिक छान वातावरण असेल. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर आरोग्याची कशाची काळजी घ्याल तर इन्फेक्शन नाही होणार आपल्याला कुठलं याची काळजी घ्यायची. म्हणजे पाण्यापासून किंवा अन्नापासून शिळं अन्न खाऊ नका, पाणी बाहेरचं घेऊ नका, स्वच्छ पाणी प्या, ताजं शिजवलेलं अन्न जर ग्रहण केलं तर तुम आणि ब्लडशी रिलेटेड काही म्हणजे इन्फेक्शन कुठल्या गोष्टीचं होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल तुम्हाला यावर्षी. दुसरं, त्वचेची काळजी घ्यायची आणि दातदुखी म्हणजे दातांची आपल्या काळजी घ्यायची, म्हणजे मग आरोग्य छान राहील. आणि काय होऊ शकतं यावर्षी तुम्हाला, अमावस्या किंवा पौर्णिमा जेव्हा केव्हा असेल तेव्हा एनर्जी म्हणजे ट्रिगर होऊ शकते. म्हणजे एक तर एकदम तुम्हाला खूप राग येऊ शकतो किंवा मग एकदम एकटं राहावं असं असं वाटू शकतं. तर असं जर झालं तुम्हाला तर त्यावेळेला घरच्यांचा बरोबर ते तुम्ही तुमच्या ज्या काही भावना आहेत ते शेअर करा आणि व्यक्त व्हा कुठेतरी, आणि मानसिक ताण जास्त घेऊ नका आणि अमावस्या किंवा पौर्णिमेला मोठे निर्णय कुठले घेऊ नका. आणि आ आरोग्य सांभाळलं तर छान. विद्यार्थ्यांसाठी सांगायचं झालं तर विद्यार्थ्यांनी यावर्षी फोकस राहायचं आहे, अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचं आहे, भरकटायचं नाही आहे, म्हणजे फोकस ठेवायचा आपला अभ्यासावरती. जर तुम्ही इकडे तिकडे तुमचं विचलित झालं लक्ष तर नजर हटी दुर्घटना घटी, अभ्यासात मागे पडाल. त्यामुळे बाहेर भरपूर आमिष आहेत पण त्याच्या मागे लागायचं नाही, आपलं अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचं. असं जर केलं तर नक्कीच तुम्हाला यश मिळू शकतं. कारण राहू महाराज आहेत, राहू दोन गोष्टी म्हणजे एक तर तुम्ही खूप पॉझिटिव्ह काहीतरी कराल किंवा एकदम निगेटिव्ह, म्हणजे कुठल्याही चांगल्या गोष् गोष्टीवर तुम्ही फोकस केलं तर चांगलं भेटेल, निगेटिव्ह कुठल्या गोष्टीवर फोकस केलं तर निगेटिव्ह भेटेल. तर अभ्यासावर लक्ष दिलं तर नक्कीच यश मिळू शकतं. ओव्हरऑल कसं असणार आहे वर्ष, तर हे वर्ष तुमच्यासाठी छान असणार आहे. तुम्ही स्वतःवर काम कराल यावर्षी. पेंडिंग जर काही तुमचे प्रोजेक्ट्स असतील तर ते पूर्ण करायचा प्रयत्न कराल. आणि मी माझ्यावर स्वतःवर काय काम केलं पाहिजे किंवा मी कसं मा माझ्यात अपग्रेड व्हायला पाहिजे याच्यावर तुम्ही स्वतः काम कराल. त्यामुळं कुटुंबाचा तुमचा आदर वाढेल, कुटुंबातल्या लोकांनाही हे आवडेल आणि ओव्हरऑल वर्ष खूप छान आहे. आता तुमच्यासाठी उपाय काय आहेत, तर सगळ्यात पहिलं म्हणजे मदत करायची, गरजूंना मदत करायची. म्हणजे आर्थिकच असायला पाहिजे असं काही नाही, तुमच्याकडे ज्ञान असेल तर ज्ञान द्या, आर्थिक करता आली तर आर्थिक करा, <clears throat> किंवा समाजात जे गरजू लोकं आहेत किंवा कोणाला कोण कोणाला करिअरमध्ये मदत करा किंवा कोणाला कशातही मदत करा. म्हणजे तुमच्यामुळं जर कोणी घडलं तर त्याचा तुम्हाला, कारण आपण जे देतो ते आपल्याकडे परत येतं ना, तर कोणालाही मदत करा. हनुमान चालिसा वाचायची रोज. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आप सगळे आपल्या लोकांबरोबर म्हणजे तुमचे जे शुभचिंतक आहेत किंवा तुमचे जवळचे जे लोकं आहेत त्यांच्याबरोबर कायम सराउंडेड राहायचं, म्हणजे त्यांच्या सानिध्यात राहायचं. बाहेरच्या लोकांच्या सल्ल्याने किंवा बाहेरच्या लोकांचं ऐकून कोणतीही गोष्ट करायची नाही. यावर्षी तुम्हाला मिसलीड किंवा मिसगाईड करू शकतात लोकं, त्यामुळे कोणीही जरी काही सांगितलं तरी आपल्या जवळचे जे लोकं आहेत त्यांचा सल्ला घ्यायचा आणि मगच त्याच्यावरती जर काही तुम्हाला इम्प्लिमेंट करायचं असेल तर करायचं. असं लोकांचं ऐकून यावर्षी काहीही करायचं नाही. आता तुमच्यासाठी आणि तुमच्या घरा वास्तूची जी सा नैऋत्य आणि दक्षिण दिशा असेल तिथं जर काही पसारा असेल तर तो पसारा काढा, स्वच्छ ठेवा. वास्तूमध्ये ह्या दोन जागा डायरेक्शन जर तुम्ही स्वच्छ ठेवले तर त्याचाही तुम्हाला खूप छान फायदा होईल, तुमची मानसिकताही चांगली राहील आणि यशासाठी सुद्धा त्याचा फायदा होईल. तुमच्यासाठी शुभ रंग सांगायचे झाले तर निळा, हिरवा आणि ग्रे. शुभ अंक एक, दोन, सात आणि सहा. शुभ दिवस शनिवार, सोमवार आणि बुधवार. आणि शुभ महिने सांगायचे झाले तर एप्रिल, ऑगस्ट आणि डिसेंबर हे काही शुभ महिने आहेत जेव्हा तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता. अवॉइड कोणते कलर करायचे तर लाल, पिवळा आणि काळा हे शक्यतो कमी वापरा. आणि वर्ष खूप छान आहे, तुम्ही यामध्ये यावर्षी स्वतःमध्ये खूप सारे बदल घडवाल, तर तुम्हाला येणारं वर्ष छान जावं ही शुभेच्छा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आणि असे आणखी आणखीन जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझ्यासाठी जर काही प्रश्न असतील किंवा काही जर सूचना असतील तर मला नक्की कळवा. आणि अजून जर तुम्हाला काही माहिती हवी असेल, तुमच्याबद्दल जर तुम्हाला डिटेल ॲनालिसिस करून घ्यायचं असेल तुमच्या बर्थडेटचं किंवा वास्तूचं, तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मूलांक पाच विषयी बोलणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.